नमस्कार मित्रांनो, मी सदानंद मोरे, माझ्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण कन्याकुमारी मंदिर व त्याच्या शेजारी असणारी ठिकाणे पाहत आहोत. कन्याकुमारी देवीचे मंदिर सागर तीरावर असून भव्य आहे. अनेक द्वारे ओलांडून आत गेल्यावर कन्याकुमारी देवीचे दर्शन होते. या मंदिरास भगवती अमन टेम्पल असे म्हणतात. हे ठिकाण एकावन्न शक्तिपीठांपैकी एक ठिकाण आहे. गाभाऱ्यातील कन्याकुमारी देवीची मूर्ती विलोभनीय आहे. देवीच्या हातात एक जपमाळ असून उत्सव प्रसंगी देवीस रत्नजडित अलंकारांनी सजवण्यात येते. मंदिराच्या मागच्या बाजूस सुनामी मेमोरियल पार्क बनवलेले आहे. हे पार्क दोन हजार चारमध्ये आलेल्या सुनामीमध्ये प्राण गमावलेल्या लोकांच्या आठवणी स्मरणार्थ बनवलेले आहे. सुनामीमध्ये प्राण गमावलेल्या लोकांना श्रद्धांजली वाहण्यासाठी या ठिकाणी लोक येतात. ही सोळा फुटी उंच संरचना असून त्यावर सुनामीची तारीख लिहिलेली असून सव्वीस बारा दोन हजार चार सुनामीमध्ये प्राण गमावणारे लोकांचे स्मरणार्थ ही संरचना बनवली आहे. मूर्तीमध्ये दोन हात असून एकामध्ये आशेचा दीपक आहे तर दुसऱ्या हातात मोठ्या लाटेला पकडत आहे ज्याचा निळा रंग आहे. याचे प्रतीक आहे की माणसाने वाईट दिवसातही आशेचा किरण पाहणे. मंदिराच्या उजव्या बाजूस ही इमारत असून यास गांधी मंडपम असे म्हणतात. येथून पाच मिनिटाच्या अंतरावर ॲक्वा वर्ल्ड म्हणजेच फिश एक्झिबिशन कन्याकुमारी हे ठिकाण असून त्या ठिकाणी माशांच्या वेगवेगळ्या प्रजाती ठेवलेल्या असून हे प्रदर्शन आपण त्या ठिकाणी पाहत आहोत.
Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through.
Flying, get on board. We're smiling on top of the world. Dangerous times, don't fly too high. Be sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight. Love the world, but keep the sky on your mind. Flying, get on board. We're smiling on top of the world. Flying, get on board. We're smiling on top of the world. Fly so high, I'm hypnotized. What's up is down, what's left is right. Chasing stars and holding you. I can't see the end, but we'll see it through. Flying, get on board. We're smiling on top of the world.
Video आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
Sure to keep the ground in sight. Fly forever if you keep it tight.